संभाव्य पालकमंत्री यादी जाहीर झालेली आहे. विधानसभेमध्ये महायुतीने बहुमत मिळवलेलं आहे. कॅबिनेट मंत्री वाटप झालेलं आहे. सर्व मंत्रिमंडळाला खाते वाटप करण्यात आलेलं आहे, परंतु पालकमंत्री अजून जाहीर झालेले नाही. तर आपण आता तुमच्या जिल्ह्याचे कोणते पालकमंत्री नेते होणार आहेत ते पाहूया. बीड किंवा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार होऊ शकतात. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, धाराशिवचे पालकमंत्री धनंजय मुंडे, गडचिरोली किंवा ठाणेचे पालकमंत्री एकनाथ शिंदे होऊ शकतात. यानंतर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री पहा कोण होऊ शकतात. शंभूराजे देसाई, सातारा जिल्ह्याचे शिवेंद्रराजे भोसले, कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा अमरावती, त्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, लातूरचे पालकमंत्री गिरीश महाजन, मुंबई शहरचे पालकमंत्री योगेश कदम, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट किंवा अतुल सावे होऊ शकतात. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल. हिंगोली जिल्ह्याचे संभाव्य पालकमंत्री आशिष जयस्वाल, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर होऊ शकतात. त्यानंतर रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री भरत गोगावले, यावर राष्ट्रवादीचा सुद्धा हक्क आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माधुरी मिसाळ किंवा इंद्रनील नाईक. त्यानंतर लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री बाळासाहेब पाटीलसुद्धा यांचं नाव चर्चेमध्ये आहे. ही संभाव्य यादी आहे. लवकरच फायनल यादी जाहीर होणार आहे. धन्यवाद.